नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीच्या आधी साजरी केली जाणारी भोगी, म्हणजे त्या दिवशी खास बनवली जाणारी भोगीची भाजी. भोगी म्हणजे जुने विसरून नवं स्वीकारण्याचा सण. या दिवशी घरात उपलब्ध असलेल्या सगळ्या हंगामी भाज्या एकत्र करून बनवली जाते तीच ही भाजी, खास म्हणजे भोगीची भाजी. आजच्या या रेसिपीमध्ये तुम्हाला मी सगळ्यात सोप्या पद्धतीने भोगीची भाजी कशी बनवतात हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर इथे काय काय भाज्या, मी सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथे घेतलेला आहे घेवड्याची शेंगा, इथे घेतलेली आहे गवारी, इथे घेतलेली आहे पापडीच्या शेंगा, इथे घेतलेले आहे गाजर, इथं हरभरे घेतलेले आहेत, मटार घेतलेले आहेत, पावटे घेतलेले आहेत आणि थोडेसे शेंगदाणे आणि फ्लावर घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे एक वांगं आणि एक बटाटा सालं काढून घेतलेला आहे, तो चिरून घेतलेला आहे. आणि इथे घेतलेली आहे थोडीशी मेथीची भाजी. आता इथे घेतलेला आहे एक कांदा, टमॅटो आणि ओला कांदा घेतलेला आहे. ओला लसूण असला तर तो सुद्धा घ्या. आणि घेतलेली आहे चाकवतची भाजी. यासाठी आपल्याला मसाले लागणार आहेत ते म्हणजे मी ते तीळ थोडे घेतलेले आहेत, 2 ते 3 चमचे, आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आता सीझन आहे, हळदसुद्धा बाजारामध्ये ओली मिळते, तर ओली हळद आणि अद्रक, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. इथं आपल्या घरातील जे मसाले आहेत तेच घेतलेले आहेत. इथं मी घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे, घरातीलच आहे तो, आणि बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे. तर ह्या भाज्या सगळ्या मी स्वच्छ अशा निवडून घेतलेल्या आहेत. आता ही भाजी आपल्याला धुवून घ्यायची आहे. धुवून आपल्याला एखाद्या मोदक पात्राची चाळण वगैरे असते त्यावर ती नितळत ठेवायची आहे, म्हणजे यातलं पाणी सगळं निघून जाईल. तोपर्यंत आपले हे मसाले जे आहेत ते आपण भाजून घेणार आहे. उदाहरणार्थ इथे मी घेतलेले आहेत तीळ घेतलेले आहेत आणि थोडेसे जिरे घेतलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट इथे मी लास्टला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे. तर तीळ आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, कच्चे तीळ वापरू नका, नाहीतर ते जास्त चांगले लागत नाहीत भोगीच्या भाजीमध्ये. तर आपल्याला तीळ आणि जिरे चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. चांगले तडतडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय छान असे तडतडायला लागलेले आहेत. तर पटकन मी हे काढून घेणार आहे. तर आता इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ते तुम्ही वापरू शकता. फक्त ओलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं नाही. जेव्हा आपण अद्रक लसूणची पेस्ट करतो त्यासोबत ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथं सुकं खोबरं आहे त्यामुळे मी इथं भाजून घेतलेलं आहे. आता चांगला गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला हे सुकं खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. तर माझं खोबरं इथे भाजून झालेलं आहे. आता याच पॅनमध्ये मी कांदासुद्धा भाजून घेणार आहे. शक्य असल्यास तुमच्याकडे चूल वगैरे असेल तर त्या चुलीवरती तुम्ही हे कांदा अखंडच भाजून घ्या, त्याने चव खूप भोगीच्या भाजीला छान येते. आता कांदा हा ओला आहे. आता बाजारामध्ये कांदेसुद्धा ओले यायला लागलेले आहेत, ओला कांदा वापरा.
कारण की जितके भाज्या आपल्या ज्या फ्रेश असतील त्याच भाज्या आपल्या ह्या भोगीच्या भाजीला वापरायच्या असतात. आता हा सुद्धा ओला कांदा आहे, त्यामुळे भाजण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे, पण पॅनमध्ये चांगला असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकताय कांदा चांगला असा भाजलेला आहे. आता यामध्ये जो आपण लसूण वगैरे घेतलेला आहे, आता मला ओला लसूण मिळालेला नाही, त्यामुळे मी इथं जो घरातील लसूण आहे तोच घेतलेला आहे. तर तो सुद्धा मी आताच यामध्ये भाजून घेणार आहे. यातच मी अद्रकसुद्धा आता भाजून घेणार आहे आणि हे जे आपल्याला पेस्ट करून घ्यायचे आहे. तर 2 ते 3 मिनटं असे मी परतून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर याच पॅनमध्ये आता आपली जी भाजी आहे, भोगीच्या भाजीसाठी आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या 2 ते 3 मिनटं अशा तव्यामध्ये आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. त्याने आपल्या भोगीच्या भाजीला चव खूप छान येणार आहे. तर इथे घेतलेला आहे जो पातीचा आपण कांदा घेतला होता तो छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि जी आपली ओली हळद होती तीसुद्धा मी खिसून घेतलेली आहे, तीसुद्धा यामध्ये मी आत्ताच टाकणार आहे. याने आपल्या भाजीला कलर खूप छान येतो. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही जी घरातील हळद आहे तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. 2 ते 3 मिनटं अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे चांगली. तर माझ्याकडे एक कच्चा टमॅटो होता, तो सुद्धा मी यामध्ये टाकलेला आहे, कारण की दुसऱ्या टमॅटोची आपण पेस्ट करून घेणार आहे आणि हा टमॅटो असाच टाकणार आहे, कारण की भाजीमध्ये छान अशी चव येईल आंबट अशी. त्यामुळे मी इथं टमॅटो असाच ठेवलेला आहे आणि थोडासा मोठा कट करून घेतलेला आहे. आता ज्या भाज्यामधलं पाणी वगैरे काढून टाकलेलं आहे आणि ही भाजी आता मी पॅनमध्ये टाकलेली आहे. थोडीशी कढई ही घळघळीत घ्या, म्हणजे भाजी अशी परतायला छान अशी मदत होते. तर यामध्ये पॅनमध्ये मला परतायला आलेलं नाही, त्यामुळे मी कढईमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. आता 2 ते 3 मिनटंच आपल्याला ही थोडीशी अशी वाफवून घ्यायची आहे, म्हणजे याचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो. त्यामुळे ही भाजी मी अशाच प्रकारे आता 2 ते 3 मिनटं थोडंसं मीठ टाकून, ज्या भाज्या आपण डायरेक्ट कधी तर करतो, भाजून वगैरे करतो, उदाहरणार्थ आपण गवारी आधी भाजून घेतो, पावटे भाजून घेतो, तसंच त्याच प्रकारे आपल्याला ही थोडीशी अशी तेलामध्ये भाजून घ्यायची आहे आणि मगच आपण ही भोगीची भाजी बनवणार आहोत. तर थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मीठ थोडंसं कमी टाकलेलं आहे. आता लास्टला जे आहे ते मी इथं जी आपली चाकवतची भाजी होती आणि मेथीची भाजी होती छान अशी कट करून याच भाज्यासंग थोडीशी शिजण्यासाठी टाकलेली आहे. जोपर्यंत आपली भाजी थोडीशी शिजते आहे तोपर्यंत आपण तीळ जिरे आहेत ते बारीक करून घेणार आहोत. इथे तीळ जिरे माझे बारीक झालेले आहेत. अशाच प्रकारे आता आपण जो कांदा वगैरे भाजून घेतला होता सुकं खोबरं ते मी अशाच प्रकारे आता बारीक करून घेणार आहे. आता हे बारीक केल्यानंतर टमॅटो मी बाजूला बारीक करून घेणार आहे. इथे बघू शकता टमॅटोची सुद्धा छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे.
इथे माझे मसाले सगळे वाटून झालेले आहेत. तोपर्यंत आपली भाजीसुद्धा छान अशी 5च मिनटं मी भाजी अशीच थोडीशी अशी वाफवून घेतलेली आहे. इथे बघू शकता मी पलटली वगैरे भाजी काही नव्हती. तर इथं अर्धी कच्ची अशी ही भाजी वाफवून झालेली आहे. आता ही साईडला घेऊयात आणि आपण भाजीला फोडणी देऊयात. या अशा प्रकारे तुम्ही कधी तर नक्की ट्राय करून बघा. आता मकर संक्रांती येणार आहे आणि त्या आदल्या दिवशी हा सण असतो. आता हे जे आयुर्वेदिक भरपूर फायदे आहेत ह्या भाजीचे सुद्धा, या भाजीचे तुम्हाला फायदेसुद्धा मी सांगणारच आहे. तर आता चांगलं स्टीलचं पातेलं जाडबुडाचं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये छान अशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये मी टाकलेले आहेत जिरे. जिरे छान अशी तळल्यानंतर यामध्ये टाकलेले आहेत. माझ्याकडे मसाले पण आहे, तुम्ही तुमच्याकडे कढीपत्ता वगैरे असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता आपण कांद्या लसणाचं जे वाटण केलं होतं ते चांगलं असं तेलामध्ये तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं सोनेरी कलर येईपर्यंत चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर याचे फायदे मी थोडक्यात सांगते तुम्हाला. ही भाजी ऋतुमानानुसार बनवलेली आहे, म्हणजे खूप पौष्टिक आहे आणि आरोग्यास उपयुक्त, पोषण तत्वांनी समृद्ध असते, पचन सुधारते, जसं की रोगप्रतिकारशक्ती वाढवते, हृदयासाठी उपयुक्त आहे, ऊर्जा देते आणि वजन नियंत्रणात ठेवते. नैसर्गिक व स्थानिक आहार आहे. कमी तेलात आणि जास्त उकड परतून बनवलेली ही भाजी असते, त्यामुळे याला भरपूर असं महत्त्व आहे. आता जोपर्यंत आपला टमॅटो भाजतो आहे मसाल्यासोबत तोपर्यंतच आपल्याला जे आपण मसाले घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. आता इथे घेतलेलं आहे घरगुती लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि बेडगी मिरची पावडर, गरम मसाला आणि इथं फक्त मी हिंग हा ॲड केलेला आहे. आता मस्तपैकी टमॅटोसोबत आपले हे मसाले चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. खाली थोडेसे मसाले लागायला लागले की यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता जे भाजलेले ते जे बारीक करून घेतले होते ते सुद्धा मी यामध्ये टाकलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट फक्त आपण हा लास्टला टाकणार आहे. तर हे मसाले चांगले तेल सुटेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत 2 ते 3 मिनटं. तर थोडंसं झाकण लावून याला आपण छान असे मसाले आपले तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. तर छान असं तेल सुटलेलं आहे, बघू शकताय मसाल्यांना. तर आता आपण जी भाजी थोडीशी अशी वाफवून घेतलेली आहे ती टाकायची आहे यामध्ये. तर मसाल्यांना कलर वगैरे किती छान आलेला आहे पाहू शकताय. आता यामध्ये भाजीसुद्धा चांगली अशी परतून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. आणि कधीही भोगीची भाजी करताना थोडीशी अशी जाड बुडाचे जे भांडे असतात त्यामध्ये करा, म्हणजे भाज्या चांगल्या शिजल्या जातात आणि जास्त वेळ ह्या गरम राहतात.
तर तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर थोडंसंच पाण्याची क्वांटिटी वापरायची आहे आणि जास्त थोडीशी अशी दरदरी रबडी करायची असेल भाजीची तर पाण्याची क्वांटिटी थोडीशी अशी वाढवायची आहे. तर यामध्ये मी लास्टला टाकलेला आहे तो म्हणजे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आणि इथं मी साईडला गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे. भाजी ही शिजवताना गरम पाणीच वापरा. गरम पाणी वापरल्यामुळे काय होतं, भाजीला आपल्या तेल वगैरे छान सुटतं, त्यामुळे इथं गरम पाणीच वापरायचं आहे भोगीची भाजी शिजवताना. तर छान असं टोपण लावून हे मी 10 ते 15 मिनटं भाजी चांगली शिजवलेली आहे. याला तेल वगैरे किती छान सुटलेलं आहे पाहू शकताय आणि पाहिजे तशी ही भाजी झालेली आहे. जास्त सुकीसुद्धा झालेली नाही आणि जास्त अशी पातळसुद्धा झालेली नाही. दाटसर अशी आपली ही भाजी भोगीची तयार आहे. आणि लास्टाला आपल्याला लागणार आहे ती म्हणजे भरपूर सारी कोथिंबीर. भरपूर कोथिंबीर घातल्याने भरपूर अशी चव खूप छान येते आणि मला मुळातच कोथिंबीर ही भरपूर आवडते, त्यामुळे मी इथं टाकलेले आहे भरपूर अशी कोथिंबीर. आणि दाटसरपणा वगैरे भोगीच्या भाजीचा बघू शकता. या मकर संक्रांतीला तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथं आपली भोगीची भाजी ही तयार झालेली आहे. कलर वगैरे पाहू शकताय. या मकर संक्रांतीला तुम्ही अशा प्रकारे ही भोगीची भाजी बनवून नक्की ट्राय करून बघा आणि बाजरीच्या भाकरीसोबत आनंद घ्या. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सारिका कुकिंग रेसिपी पाहत राहा. मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या तुम्हाला हार्दिक मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.